तर मित्रांनो, आपण फिरायला निघालेलो आहोत सियरा लिओनमध्ये. तुम्ही तर नजारा इकडे आपल्यासारखे ऑटो रिक्षाज पण आहेत, पण त्या टी व्ही एसच्या आहेत, बजाजपेक्षा हे लोक पब्लिक ट्रान्सपोर्ट. आणि आपल्याला आपल्याबरोबर SIMEON आहे. SIMEON से हाय. SIMEON आहे. SIMEON आपल्याला घेऊन चाललेला आहे सी कोस्टवर. आपलं लगेज अद्यापही मिळालेलं नाही आहे. आणि हे पाहू शकता तुम्ही. आणि हे जे प public transport means not public transport, तर ते आपल्या इकडचे वडाप म्हणू शकता आपण. अशा प्रकारे लोक इकडे कामाला वगैरे जाताना. चर्च आहे founded in nineteen fifty one. तर तुम्ही पाहू शकता बेसिकली या सगळीकडे या लोकांनी वॉल्सवर वगैरे ना बऱ्यापैकी फेन्सिंग वगैरे करून ठेवलेली आहे, जेणेकरून इकडे चोरीचे वगैरे प्रकार गरिबी असल्यामुळे खूप प्रमाणात असतात. पण लोक थोडी काइंड आहेत. तुम्हाला इंडियन्स म्हटल्याच्या नंतर खूप चांगला रिस्पेक्ट देतात. आपल्याला के के मिळालेली आहे. इथे ऑटो रिक्षा किंवा वडाप किंवा असं रिक्षा वगैरे असं काही म्हणत नाही. इथे काहीतरी मॅटर चालू आहे. ट्रॅफिक पोलीस आणि बाकी लोकल यांचा काहीतरी मॅटर आहे. SIMEON आणि मी आता सध्या के के मधून आम्ही चाललेलो. इकडचे पेट्रोल पंप पहा, हे असे आहेत. डिझेल रेट जो आहे सत्तावीस आणि पेट्रोल रेट सुद्धा सत्तावीस तीस आहे. सत्तावीस म्हणजे यांचे सत्तावीस हजार लिओ, सत्तावीस हजार एवढे होतात. आणि आपल्या इंडियाच्या हिशोबाने जर त्याचे आपण चार पट केले तर तेवढा पेट्रोलचा दर आहे इकडे. म्हणजे सत्तावीस लिहिलेला आहे, सत्तावीस इंटू फोर असं पेट्रोलचा दर या ठिकाणी. येस, SIMEON SIMEON आपल्याला गाईड करणार आहे. अन्नाचा बंगला बांधायला नदीतली वाळू आणल्या आणि ट्रक केवढा मोठा आहे बघा. तेवढ्याशा ट्रक मध्ये खूप वाळू आणली.
Yes.
अन्नाच्या बंगल्याचं काम चालू आहे. ट्रकची साईज बघा फक्त.
You can share what happened to your phone.
Yeah.
Yeah, you can share on the video. So I will translate to my audience, no?
So like I was moving from Wilberforce going to my house.
Okay, मी एकदा विल्बर्ट फोर्स स्ट्रीटवरून माझ्या घराच्या दिशेने चाललो होतो.
So from there I have my phone.
त्यावेळी अचानकच मी असं फोनवर बोलत असताना कोणीतरी माझा फोन असा हिसकावून घेतला आणि मी पाहतच राहिलो तोपर्यंत माझा फोनही गेला आणि
I pick up the phone and then the, the man from the bike just snatched it. Yeah, and it happened on May.
May.
Yeah,
And
त्याच्यानंतर मी खूप दुःखीही झालो.
May five. Yeah, May five.
okay.
Last year.
त्याच्यानंतर मी काही करू मला सुचत नव्हतं.
So I was so sad.
त्याच्यानंतर पुन्हा मी दुःखी होतो
Got another money to buy new one. So I'm
आणि त्यामुळे मला नवीन फोन घ्यावा लागला.
And when once you try to recover your phone, what they uh, ask you?
oh, when I tried to recover the phone, I called the man have to give me my phone.
हो, ज्यावेळेस फोन चोरी झाला मी पुन्हा रिकवर करण्याचा प्रयत्न केला. मी त्यांना कॉलही केला.
That I should not call the line again.
त्या माणसाने मला सांगितलं की ह्या फोनवर पुन्हा फोन करू नकोस तू, कारण हा जो
So because the phone is no longer belongs to me.
Right.
Phone आहे हा आता तुझा राहिलेला नाही आहे, त्यामुळे ह्या नंबरवर पुन्हा फोन करू नको.
So and then I just take the instruction and then I decide to buy new one.
Right.
त्यामुळे मी नवीन फोन घेण्याचा विचार केला.
So friends, this is the story of Simon's uh, phone. So we'll also take care of our phone. Uh, might be no one going to snatch our phone. I just shoot for my audience only. Yeah, don't worry about it. So this is how much?
This is forty leons.
This forty Leon.
And this is two leons.
This is two Leon.
Yeah.
This is two Leons means two thousand S S L L.
Yeah, no, uh, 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 old Leons is two thousand, but new Leons is two Leons.
Okay. Okay. This is new two Leons and old one is two thousand.
Yeah, yeah, two thousand. Yeah.
Covering our luggage. And from last five days, I'm just missing my luggage. But by God grace, I just keep one hand baggage with me and there are some clothes. So I, uh, this is fair enough for me. And see, uh, boats are inside and yachts are inside. Very beautiful scenery. Yeah. This is the uh, we are going to the sea, sea coach. And here is the sea coach. We are going to take our luggages. Here also, या साईडला खाडी आहे आणि समोर पोलीस उभे आहेत.
Hi. Yeah, um, now we are right at Sea Coach Aberdeen.
Uh,
Yeah, and we are here to collect the luggage of my brother. Yeah, this luggage has been here for the past five days.
Five days, yes.
Yeah, this boat is going from Sierra Leone to Guinea, the next country.
Boats. Guinea.
Yeah, this one, this one with the, yeah, this orange one with the flag, green, white, and blue.
Okay. This orange one.
And that green, white, and blue is representing Sierra Leone.
Okay. Sierra Leone. Okay.
Fine. And here is another small boat who normally cross people from Freetown to Lungi Airport. This small boat you are seeing.
Okay. The yellow one.
Yeah, the yellow one. Normally crossing people. And here is the, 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 the yacht.
Yacht.
As you can see the yacht from that point. Yeah, that is the yacht. It is also a private yacht.
Okay.
They, they book it. Over there we have
Uh, you can sing one song first, like uh, nearby sea view.
Okay, just in the song.
Uh, Hindi song? Yeah.
Well, I only know Jadu, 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 Jadu.
<laughs> See, see in the camera.
Yeah, this is the only song I know for Hindi, and some others I will just try.
<laughs>
<laughs>
And we'll be back with some new songs as well. Yeah.
Are the people?
Here's the sea, sea coach, and here's one uh, sports car.
Yeah. Yeah.
It's nice one, just two seated.
And here
Sea coach.
I see coach.
होता या ठिकाणी.
So I'm going to ask
Yes.
We are coming out from the dispatch to come and ask your luggage. Good day, sir.
एक घेऊन आपण दुसऱ्या सी कोचला आलेलो आहोत, water taxi Sea Bird Express या ठिकाणी, कारण आपलं सी कोचला आलेलं नाही आहे लगेज. आणि इथे आपण पाहू शकता roads are very law raw. Oh wow,
My gono propose.
is doing stunt. हा
Yeah.
मित्रांनो, आपल्याला आपलं लगेज मिळालं नाही, त्यामुळे मी आणि SIMEON आम्ही पुन्हा आपल्या घराच्या दिशेने वाटचाल करत आहोत. आपण रस्त्यामध्ये पाहू शकता हे चर्च आहे, इथे आपल्या थोडं बहुत गावासारखे रोड्स वगैरे आहेत. लोक असं मधले मध्येच कुठेतरी ग्रुप्स वगैरे करून थांबलेले असतात.
कार वॉशिंग ते पण गटरच्या पाण्यामध्ये. नमस्कार मंडळी, आज कसं आहे, आमच्या एका मेंबरचा जरा वाढदिवस आहे हो, त्यामुळे कसं आहे जरा आम्ही जेवण्याकरता बाहेर चाललेलो आहे. घरी जेवण बनवलेलं आहे आमच्या मेडनं, खरं ते न जेवता आम्ही जेवणाकरता बाहेर चाललेलो आहे. रात्रीचं सहसा आम्ही घरी आल्याच्या नंतर कोणीही घराच्या बाहेर पडत नाही इथून आमच्या बंगल्यातून, पण आज आम्ही जाणार आहोत कारण आमच्या एका मेंबरचा वाढदिवस आहे. बघूया वाढदिवसाचं पुढं कशी मजा येते. नमस्कार मित्रांनो, आता सध्या आम्ही लोक रेस्टॉरंटमध्ये आहोत, सी बीच रेस्टॉरंटमध्ये आहोत चित्राचा बर्थडे सेलिब्रेट करायला. आता रेस्टॉरंट आहे.
पहले कोबो रोड में मैं बोलता था, इतनी पब्लिक बाहर रहती थी, देती एकदम।
बाकी थोडंसं इनकम्फर्टेबल आहे व्हिडिओसाठी, त्यामुळे आपण व्हिडिओ वापरत नाही आहे. पण डेफिनेटली मी काही ऑर्डर करतो ते मी तुम्हाला नक्कीच सांगेन. मी ऑर्डर केलेलं आहे tiger shrimp with fried rice,
अरे यहाँ का ही है.
ordered with cheese pizza and mojito.
पाहू शकता तुम्ही, मस्तपैकी टायगर श्रिम्प्स आणि फ्राईड राईस मी मागवलेला आहे. राहिला विषय माझ्या लगेजचा आणि SIMEONच्या मोबाईलचा, ही स्टोरी पुढे कंटिन्यू राहणार आहे. पाहूया पुढील भागामध्ये. आत्तापुरतं एवढंच. राम राम मंडळी, गुड नाईट.